जर तुम्ही नेहमीचीच बटाट्याची भाजी खाऊन कंटाळला असाल तर ही भाजी नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, तुमचे स्वागत आहे के जी क्लासी फूड आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण करणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल आलू दो प्याजा, तेही अगदी घरच्या घरी. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. तेलामध्ये दोन बटाट्याचे पीसेस तळून घेऊया व ते पूर्णपणे शिजले पाहिजेत. एका बाउलमध्ये अर्धा कप दही, त्यात एक टीस्पून लाल तिखट पावडर, एक टीस्पून धणे पावडर, वन फोर टीस्पून जिरे पावडर, वन फोर टीस्पून हळद, सर्व एकत्र करून घेऊ. आता ग्रेव्ही करण्यासाठी दोन टेबलस्पून तेल, अर्धा टीस्पून जिरं, एक इंच दालचिनी, दोन हिरव्या वेलची, एक मोठी वेलची, तीन लवंगा, पाच काळी मिरी, एक तेजपत्ता, उभे चिरलेले चार कांदे. कांदे गोल्डन ब्राऊन कलरवर परतून घेऊया. आता त्यात आठ दहा लसूण पाकळ्या, दोन इंच आले, एक दोन हिरवी मिरची, एक बारीक चिरलेला टोमॅटो, मीठ ॲड करू. टोमॅटो नरम होईपर्यंत परतून घेऊया. गरजेनुसार गरम पाणी ॲड करू. दहा ते पंधरा मिनिटं झाकण ठेवूया. आता त्यात दह्याचे मिक्सचर ॲड करून दोन ते मिनिटं सर्व मिक्स करू. आता गॅस बंद करून त्यातला तेजपत्ता व मोठी वेलची काढून हे मिश्रण थंड करायला ठेवूया. मिश्रण थंड झाले की मिक्सरमध्ये याची फाईन पेस्ट करून घेऊ.
एका कांद्याचे चार भाग करून त्याचे असे हे स्लाइस करावे. तसेच शिमला मिरची व टोमॅटोचेही मोठे पीसेस कट करून घ्यावेत. आता भाजी करण्यासाठी तेल, वन फोर टीस्पून जिरं आणि आता आपण कट केलेले कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो हे सर्व हाय फ्लेमवर परतून घेऊ. आता त्यामध्ये फ्राय केलेले बटाट्याचे पीसेस ॲड करू व हे सर्व परत एकदा मिक्स करू. आता आपण तयार केलेली ग्रेव्ही, अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, चिमूटभर चाट मसाला, चवीपुरते मीठ, चिमूटभर कसुरी मेथी, चिमूटभर गरम मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सर्व मिक्स करूया. अशा प्रकारे आपले रेस्टॉरंट स्टाईल टेस्टी आलू दो प्याजा तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा व नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या K S G classy food या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.